श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी अक्षय तृतीला हे प्रभाव उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील पितृदोष हे कमी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या 3.5 मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्याचपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयाच्या दिवशीही अनेक शुभ गोष्टी तुम्ही करू शकता. केवळ सोने खरेदी नाही तर या दिवशी काही उपाय केल्यानेही जीवनातील अनेक अडचणी दूर होण्यास मदत होत असते. काही वेळा संकटांचा फेरा हा सुटत नसतो. घरात सतत अडचणी येतात तेव्हा आपण काय करतो, ज्योतिषांकडे कुंडली दाखवली जाते. तेव्हा आपल्याला पितृदोष कुंडली दाखवला जातो आणि अनेक अडथळे येत असतात. कोणत्याही नवीन कामाला यश येत नाही, त्यामुळे लोक तणावग्रस्त होत असतात. त्याचमुळे तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी अगदी छोटे छोटे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर कधी कधी काही वेळेला पितृदोषाची तीव्रता कमी असते तेव्हा पितरांसाठी काही उपाय केल्याने घरात शांती पसरत असते. तुम्हीही पितृदोषातून मुक्त होण्यासाठी हे उपाय करावेत. सर्वात प्रथम ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होत असतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होत चालतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात ह्या निर्माण होत असतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष हा लागू शकतो. त्यामुळे तुम्ही सर्वात प्रथम अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी हे गोडधोडाचे पदार्थ बनवले जातातच. त्यावेळी पितरांसाठी एका प्लेटमध्ये गोडाचे पदार्थ घेऊन घरावर ठेवावेत, म्हणजे घरातल्या गच्चीवर ठेवावेत, सोबत पाणीही ठेवावे. उन्हाने कासावीस झालेले पक्षी ते नैवेद्य खातील तेव्हा त्यांचा आत्मा तृप्त होईल, तोच तुमचे पितरही शांत होतील. तसंच ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी उठून एखाद्या स्वच्छ ठिकाणी किंवा मंदिरात लावलेल्या पिंपळाच्या झाडावर पितरांसाठी घरातील मिठाई आणि शुद्ध पाणी भांड्याने भरून ठेवावे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्या पूर्वजांच्या समाधानासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मागे न पाहता थेट आपल्या घरी परत यायचं आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर असे केल्याने पितृदोषापासून लवकरात लवकर मुक्तता मिळते असं मानलं जातं. तसंच तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती हवी असेल तर तुम्ही सातत्याने प्रत्येक गोरगरिबांना जर अन्नदान करत असाल किंवा काही वस्तूंचं जर दान करत असाल तर त्यामुळे सुद्धा तुमची पितृदोषापासून लवकरात लवकर मुक्तता होणार आहे. तर हे अगदी प्रभावी आणि छोटे छोटे उपाय आहेत. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर या उपायांनी हा पितृदोष कमी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.